ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडनं होणारा पाणीपुरवठा शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी सकाळी 9 ते 27 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या काळात ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या योजनेतील पाणीपुरवठा सुरू राहणार आहे. या शटडाऊनच्या काळात 26 एप्रिल रोजी सकाळी 9 ते शुक्रवार रात्री 9 या वेळेत घोडबंदर रोड, साकेत, नवीन पाईपलाईन या भागाचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर शुक्रवारी रात्री 9 ते शनिवार 27 एप्रिल रोजी सकाळी 9 या वेळात ऋतुपार्क, जेल, गांधीनगर, समतानगर, सिद्धेश्वर, इंटरसिटी, जॉन्सन, मुंब्रा, कळवा येथील काही भाग यांचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.